राष्ट्रीय वन्यजीव सप्ताह 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर संपूर्ण भारतभर साजरा होत आहे. त्यानिमित्ताने विद्यार्थ्यांना वनसंपत्ती व प्राणी यांच्या संरक्षणाची जाणीव व्हावी म्हणून परिसर भेटीचे आयोजन करण्यात आले होते. भारतातील वनस्पती, प्राणी व वन्यजीव यांच्या संरक्षणाबद्दल जनजागृती करणे आणि त्यांच्या जतनाचे महत्त्व विद्यार्थ्यांना समजावून सांगणे, प्राणी व जंगलाचे महत्त्व समजून देणे, जैवविविधतेचे संवर्धन, मानवी हस्तक्षेपामुळे धोक्यात आलेल्या वन्यजीवांचे संरक्षण कसे करावे, त्याचबरोबर वृक्षाची रोपे तयार करणाऱ्या रोपवाटिकेची माहिती व बिबट्याप्रवण क्षेत्रात शीघ्र कृती दल याविषयी सखोल माहिती वनपाल महेश मिरगेवाड व वनरक्षक पूजा पवार यांनी दिली. शाळा व महाविद्यालयांमध्ये निबंध स्पर्धा, पोस्टर स्पर्धा, व्याख्यानाचे आयोजन करण्यात यावे. त्याचबरोबर वन विभागामार्फत वन्यजीव निरीक्षण, फोटोग्राफी स्पर्धा व जनजागृती रॅली काढण्यात आली, अशी माहिती वन परिक्षेत्र अधिकारी मंचर विकास भोसले यांनी दिली. सदर क्षेत्र भेटीचे नियोजन शिक्षक चांगदेव पडवळ यांनी केले व आभार मुख्याध्यापक प्रमिला हिंगे यांनी मानले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.